श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 309. देमतीचा अद्रकाची साल घेतल्याचा दोष. एके दिवशी बाईसाने देमाईसाला अद्रक धुण्यासाठी पाठविले. पुढे असलेल्या ओट्यावर जाऊन तिने अद्रक धुतले. धुताना निघालेला कोंडा पदरात बांधला व परत आली. मग बाईसांच्या हाती धुतलेले अद्रक दिले आणि सर्वज्ञांना दंडवते घातली. सर्वज्ञांनी विचारले, देमती, पदरात काय बांधले आहे? तिने सांगितले, जीजी, बाईसाने अद्रक धुण्यासाठी दिले होते. धुताना निघालेला कोंडा वाया जाईल, तो मला जेवताना खायला होईल म्हणून पदरात बांधला. सर्वज्ञांनी सांगितले, इतरांचे दान देवतेला समर्पित केलेले असते आणि हे आम्हाला समर्पित केलेले नव्हे. जा, बाईसाला विचारा, नंतर घ्या. मग तिने गेली. बाईसांपुढे सांगितले आणि बाईसाने म्हटले, जा, बाबांना दंडवत कर, मग घे. ती आली. सर्वज्ञांना दंडवते केले. श्रीचरणा लागली. नंतर मुक्कामाच्या ठिकाणी गेली. भावार्थ: कमी अधिक प्रमाणात लोभ प्रत्येक जीवाच्या ठिकाणी असतोच. तेव्हा धुण्याचे निमित्त करून त्याला अधिक अद्रक काढण्याचा दोष जर घडला तर ईश्वर पात्री प्रवेशन होणारा पदार्थ आपण चोरल्याचे थोर पाप लागेल, म्हणून तसे करू नये. हा सूक्ष्म अर्थ या लीळेत सामावला आहे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.